भारताचे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत असताना भारतीय संविधानातील कलम 67चा उल्लेख केलेला आहे. नेमकं या article 67 मध्ये नेमकं काय आहे हे आपण बघणं तितकंच गरजेचं आहे. article 67 हे भारताच्या उपराष्ट्रपतींच्या पदावधीच्या अनुषंगाने आहे. अर्थातच त्यांचा जो कार्यकाल आहे तो किती असेल आणि कशा प्रकारचा असेल याचा उल्लेख या आर्टिकलमध्ये करण्यात आलेला आहे. या आर्टिकलमध्ये प्रामुख्याने चार महत्त्वाच्या बाबी आहेत. त्यातल्या पहिल्या बाबीमध्ये असं म्हटलेलं आहे की भारताचे उपराष्ट्रपती हे निवडून आलेल्या दिनांकापासून 5 वर्ष उपराष्ट्रपती पदावरती कार्यरत राहतील. अर्थातच त्यांचा जो कार्यकाल आहे हा कार्यकाल 5 वर्षाचा असेल असं म्हटलेलं आहे. पण ज्यावेळेस त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर दुसऱ्या उपराष्ट्रपतींची निवड करण्यात येते तोपर्यंत ते त्या पदावरती राहू शकतात. अर्थातच त्यांचा कार्यकाल जर आज संपला असेल आणि तिथून पुढे जर समजा 15 दिवसानंतर उपराष्ट्रपती म्हणजे दुसरे उपराष्ट्रपती त्या पदावर येणार असतील तर त्या 15 दिवसामध्ये हे उपराष्ट्रपती त्या ठिकाणी काम करू शकतात. अर्थातच 5 वर्षापेक्षा त्यांना जर अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली तर पुढे ते एक 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत काम करू शकतात. अर्थातच जोपर्यंत दुसरे उपराष्ट्रपती त्या पदावरती येणार नाही तोपर्यंत ते कामकाज करू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपराष्ट्रपती यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते राष्ट्रपतींच्या नामोल्लेख करून अर्थातच राष्ट्रपतीकडे ते आपला राजीनामा सुपूर्द करू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर उपराष्ट्रपती यांना पदावरून काढायचं असेल तर राज्यसभेमधलं बहुमत आणि लोकसभेने पारित केलेला ठराव या माध्यमातून उपराष्ट्रपती यांना पदावरून दूर केलं जाऊ शकतं. अशा काही महत्त्वाच्या तरतुदी याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. परंतु राज्यसभेमध्ये बहुमत घेत असताना किंवा लोकसभेनं ठराव पास करत असताना तो करण्यापूर्वी किंवा ते बहुमत घेण्यापूर्वी 14 दिवसाच्या अगोदर म्हणजे 14 दिवसापूर्वी त्यांना नोटीस देणं गरजेचं आहे. अर्थातच 14 दिवसाच्या नंतर नोटीस दिल्यापासून 14 दिवसाच्या नंतर अशा प्रकारची कार्यवाही त्यांच्यावरती करता येऊ शकते. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या तरतुदी याच्यामध्ये आहेत आणि म्हणून उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत असताना प्रामुख्याने article 67चा उल्लेख केलेला आहे. कारण या कलमामध्ये त्यांचा कार्यकाल, त्यांना पदावरून कसं दूर केलं जाऊ शकतं, त्यांनी राजीनामा कोणाकडे द्यायचा असतो आणि त्यांचा कार्यकाल दुसरे उपराष्ट्रपती येईपर्यंत कशा प्रकारचा असतो, अशा काही महत्त्वाच्या म्हणजेच जो उत्तराधिकारी आहे तो पदावरती येईपर्यंत त्यांचा कार्यकाल असू शकतो, अशा काही महत्त्वाच्या बाबी या आर्टिकलमध्ये करण्यात आलेल्या आहेत. परंतु Jagdeep Dhankhar यांनी जो राजीनामा दिलेला आहे तो राजीनामा इतका तडकाफडकी होता की त्यांना दुसऱ्या दिवशी अर्थातच दुसरे उपराष्ट्रपतींची निवडणूक होण्याच्या अगोदर, अर्थातच आता जे उपराष्ट्रपती आहेत किंवा जे राज्यसभेचे सभापती म्हणून काम करणार आहेत ते टेम्पररी आहेत, परंतु उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होईपर्यंत त्यांनी कामकाज करणं गरजेचं होतं, जरी त्यांनी राजीनामा दिला असला तरीही.
जोपर्यंत दुसरे उपराष्ट्रपती त्या पदावरती येणार नाहीत किंवा उत्तराधिकारी त्या खुर्चीवरती येऊन बसणार नाही तोपर्यंत Jagdeep Dhankhar यांनी काम करणं गरजेचं होतं. परंतु त्यांनी इतका तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे की ते लगेच कार्यमुक्तही झालेले आहेत आणि सरकारने त्यांना कार्यमुक्तही केलेलं आहे. अर्थातच राज्यसभेने आणि लोकसभेने किंवा भारताचे जे उपराष्ट्रपती राष्ट्रपती आहेत त्यांनी यांना इतक्या लवकर कार्यमुक्त करणं गरजेचं नव्हतं. ते आणखीन काही काळ काम करू शकले असते, परंतु त्यांनी जे प्रकृती अस्वास्थ्याचं कारण दिलेलं आहे त्यामुळे त्यांना तात्काळ त्यावरून दूर करावं लागलेलं आहे किंवा त्यांचा राजीनामा ऍक्सेप्ट करावा लागलेला आहे. खरं तर राष्ट्रपती त्यांना असं म्हणू शकले असते की ठीक आहे, तुमचा राजीनामा आम्ही स्वीकारतो, परंतु जोपर्यंत तुमचे उत्तराधिकारी येत नाही तोपर्यंत तुम्हाला तिथे कामकाज करावं लागेल. अर्थातच ही भारताच्या संविधानामध्ये असलेली तरतूद आहे, ते काही एक्स्ट्रा कुठलंही काम नाही आहे. जोपर्यंत आपले उत्तराधिकारी त्या पदावरती येणार नाही तोपर्यंत Jagdeep Dhankhar यांनी काम करणं गरजेचं होतं, परंतु त्यांना तडकाफडकी त्यांचा राजीनामा ऍक्सेप्ट केला गेला. एक हंगामी उपराष्ट्रपती अर्थातच राज्यसभेसाठी असलेले सभापती त्या ठिकाणी नियुक्त केले गेले आणि कामकाजाला सुरुवातही झाली. याचं दुःख कोणालाही वाटलं नाही किंवा भारताच्या संविधानामध्ये त्यांच्यासाठी काय तरतूद आहे या गोष्टीची देखील काहीही चर्चा झाली नाही. परंतु भारतीय संविधानामध्ये असलेले जे article 67 आहे त्या अनुषंगाने ही सगळी कार्यवाही होणं आवश्यक होतं. Jagdeep Dhankhar यांचा जो कार्यकाल आहे हा कार्यकाल संपूर्णतः वादग्रस्त ठरलेला आहे. आपल्याला माहिती असेल की लोकसभेचे सभापती ओम बिर्ला आणि Jagdeep Dhankhar उपराष्ट्रपती यांनी मागच्या काही कालखंडामध्ये जे काही या खुर्चीवरती बसून काम केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी जवळपास 144 सदस्यांचं निलंबन केलेलं होतं आणि ही एक ऐतिहासिक गोष्ट आहे. Jagdeep Dhankhar यांच्या नावाने आणि ओम बिर्ला यांच्या नावाने हा एक मोठा इतिहास आपल्या देशामध्ये घडलेला आहे की या दोन व्यक्तींनी आपल्या सभापती पदाच्या कार्यकाळामध्ये किंवा अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी 144 लोकांचं निलंबन केलेलं आहे, सदस्यांचं निलंबन केलेलं आहे. हा एक मोठा इतिहास आहे. आणि जाता जाता Jagdeep Dhankhar यांनी आणखीन एक इतिहास रचलेला आहे की आतापर्यंत म्हणजे मागच्या 75 वर्षात 26 जानेवारी 1950 ला जेव्हा भारताचं संविधान अंमलात आलं गेलं, लागू झालं, तेव्हापासून आजपर्यंत कुठल्याही उपराष्ट्रपतींनी अशा प्रकारचा राजीनामा दिलेला नाही. कुठल्याही उपराष्ट्रपतीला तडकाफडकी राजीनामा देऊन दूर केलेला नाही. त्यामुळे हा एक इतिहास आहे की उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी जो काही राजीनामा दिलेला आहे तो राजीनामा तडकाफडकी स्वीकारला गेलेला आहे, त्यांना पदावरून दूर केलेला आहे आणि त्यांनी देखील त्या पदावरून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्या पाठीमागची राजकीय सियासत अर्थातच राजकारण काय आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्या संबंधीच्या चर्चा देखील आपण करतो आहे. परंतु article 67 मध्ये ज्या तरतुदी आहेत की उत्तराधिकारी येईपर्यंत त्यांनी पदावर असणं आवश्यक होतं, याच्यावरती मात्र कुठलाही मीडिया सध्या बोलत नाही. परंतु हे तेवढंच खरं आहे की भारतीय संविधानाने जे काही ठरवून दिलेलं आहे त्याच नियमामध्ये राहून त्यांचा उत्तराधिकारी येईपर्यंत Jagdeep Dhankhar यांनी त्या पदावरती राहणं गरजेचं होतं. कारण त्यांनी अशा परिस्थितीमध्ये राजीनामा दिलेला आहे ज्या परिस्थितीमध्ये सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशन सुरू असताना पहिल्या दिवशी कामकाज झालेलं आहे आणि त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. हालाकी त्यांच्याकडे एवढा पुरेसा वेळ होता की ते किमान एवढं संसदेचं हे जे काही अधिवेशन आहे हे अधिवेशन तरी त्यांना पूर्ण करता आलं असतं, परंतु ती संधी देखील त्यांना मिळाली नाही आणि त्यांना डायरेक्टली पदावरून दूर केले गेलेलं आहे. आता याची जी काही चर्चा आहे याची चर्चा विविध अंगाने होते आहे, परंतु संविधानिक दृष्टिकोनातून हे किती योग्य आहे याची चर्चा मात्र कुठल्याही मीडियावरती केली जात नाही. आपल्याला नेमकं उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांच्या राजीनाम्याबद्दल आणि भारतीय संविधानामध्ये असलेल्या त्यांच्या उत्तराधिकारी येईपर्यंतच्या कालावधीपर्यंत जी तरतूद करण्यात आलेली आहे या तरतुदीबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. Jagdeep Dhankhar यांचा राजीनामा एक राजकारण आहे का, त्याच्या पाठीमागे दुसरं काहीतरी दडलेलं आहे, याची जर आपल्याला खात्रीपूर्वक माहिती असेल तर तेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.